पाऊस पडला बारा
हेमंत पाटील बाराचा.
जातीवादी हिजड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
अरे या जातीवादी हिजड्याचं.
नमस्कार, मी भगवान जाधव आणि तुम्ही पाहतात Lokparivartan न्यूजचं डिजिटल प्लॅटफॉर्म. मी सध्या वसमत शहरामध्ये काल दोन दिवसापूर्वी विधानसभेमध्ये हेमंत पाटील यांनी बौद्ध विषय बौद्ध एस सी एस टी समाजाविषयी आक्षेपार्ह विधान केलं आणि त्याच विधानावरून आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उस उसळली आहे. त्या अनुषंगाने आज वसमत येथे आंबेडकरी समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी हेमंत पाटील यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला, पण काही प्रशासनातील पोलिसांनी त्यांचा पुतळा हा जप्त केलेला आहे. म्हणून हेमंत पाटलाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. मी सध्या वसमत शहरातील गवळी मंदिर परिसरामध्ये आपल्या आपण बघू शकता काही कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत, त्यांनी आंदोलन केलेलं आहे. मला सांगा दादा,
विधान भवनामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये जो मुद्दा उपस्थित केला, जो वक्तव्य केलं, त्या वेताल वक्तव्याचा आम्ही वसमतवासियाच्या आंबेडकर पॅन्थर्सच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. या जे इथल्या एस सी एस टीच्या संदर्भामध्ये जे कार्यकर्ते रस्त्यावरची लढाई करते, समाजावर अन्याय अत्याचार होतो, त्याच्यासाठी जो आवाज उठवतो, त्या आवाज उठवणाऱ्या लोकांवरती हा अर्बन नक्षलवादी म्हणण्याचा अधिकार याला कुठ कुठून दिलेला आहे? हा जर संविधानिक पदावर असणारा व्यक्ती असं बोलतोय तर इथल्या आणि जो काल परवा जे प्रवीण गायकवाड संभाजी ब्रिगेडचे जे सर्वसर्वे आहेत यांच्यावर यांच्यावर जी शाईफेक झालेली होती ते कोणते नक्षलवादी होते, त्याच्याबद्दल हा का आवाज उठवला नाही? जे स्वतःच अर्बन नक्षलवादी आहेत ते दुसऱ्याला अर्बन नक्षलवादी म्हणतात. या यांनी लवकरात लवकर सर्व समाजाची माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रभर फिरू देणार नाही. तो जेव्हाही वसमतमध्ये येईल त्यावेळेस त्याच्या तोंडाला काळं फासण्याचं काम हे आंबेडकरवादी पॅन्थर्स केल्याशिवाय राहणार नाही.
त्यानंतर महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एक तास जे भाषण केलं त्या भाषणानं जे सिद्ध करता आलेलं फडणवीसला ते हेमंत पाटलानं साडेतीन मिनिटाच्या भाषणात सिद्ध करून दाखवलं की हा जनसुरक्षा कायदा का आवश्यक आहे, त्याची का गरज आहे. महाराष्ट्रभरातून देवेंद्र फडणवीसने ज्या दिवशी हे कायदा मंजूर केला विधान विधानसभेमध्ये विधानमंडळामध्ये त्या दिवशी महाराष्ट्रभरातून या कायद्याला प्रचंड विरोध झाला. परंतु हेमंत पाटलांनी जे विधान परिषदेमध्ये भाषण केलं त्या भाषणानं हेमंत पाटलाने या कायद्याच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीसच्या पाठीमागं जनसमर्थन कसं मिळवता येईल याचा प्रयत्न केला आहे. जातीय मानसिकता जी त्याची आहे ती त्याच्यातून व्यक्त केली आहे. हा कायदा आम्ही कशासाठी आणला तर हा कायदा आम्ही या देशातल्या एस सी आणि एस टी लोकांवरती अत्याचार करण्यासाठी जनसुरक्षा कायदा आणला आहे. हे हेमंत पाटलांना त्याच्या वक्तव्यातून महाराष्ट्राच्या विधान परिषदेत मांडलेला आहे, हे जाहीरपणे मांडलेलं आहे. हे लपून नाही, झाकून नाही, काही नाही. ज्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये बहुमतामध्ये फडणवीसचं सरकार आलं त्या दिवशीच फडणवीसला वाटलं की मुख्यमंत्री नाही, मी पेशवा झालेला आहे. आणि पेशवा होण्याच्या आविर्भावामध्ये देवेंद्र फडणवीस या राज्यामध्ये मनुस्मृतीचा कायदा लागू करण्याच्या तयारीमध्ये आहेत.
संविधानाच्या पडद्याआड संविधान समोर ठेवून, संविधान जीवन ठेवून, संविधानाला सुरक्षित ठेवून या देशामध्ये त्यांना मनुष्य राज चालू करायचा आहे, पेशवाईचे राज सुरू करायचे आहे. आणि पेशवाईमध्ये एस सी आणि एस टीचे लोक हे अस्पृश्य आहेत, अनटचेबल आहेत, खालचे आहेत, त्यांना कुठल्या प्रकारचा अधिकार नाही. तशाच प्रकारचं यांना या सर्व अधिकार जे संवैधानिक आमचे अधिकार आहेत, आमचा भाषण स्वातंत्र्याचा अधिकार असेल, आमचा व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार असेल, हे सर्व अधिकार या कायद्यामध्ये जनसुरक्षा कायद्यामध्ये नाकारण्यात आलेले आहेत.
आंदोलनाच्या माध्यमातून हेमंत पाटील यांना काय सांगणार?
या आंदोलनाच्या माध्यमातून हेमंत पाटलाला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आपण आपलं वक्तव्य माघार घ्यावी, माफी मागावी. हेमंत पाटलाचा जो मालक आहे एकनाथ शिंदे, त्यांना देखील आम्ही पत्र लिहून आवाहन केलेलं आहे की आपण या हेमंत पाटलाच्या वक्तव्याशी जर सहमत नसाल तर हेमंत पाटलाचा तुम्ही राजीनामा घ्या. तुम्ही राजीनामा घेणार नाही याचा अर्थ तुम्ही हेमंत पाटलाशी सहमत आहात. याच्या येणाऱ्या काळामध्ये पुढे आंबेडकरी समाज ज्या पद्धतीने हेमंत पाटलासोबत वागणूक करत आहे तशाच पद्धतीने एकनाथ शिंदेसोबत देखील वागणूक होईल, एकनाथ सोबत एकनाथ शिंदेसोबत सुद्धा व्यवहार होईल.
जो हेमंत पाटलांचं वक्तव्य केलेलं आहे, जे आमच्या भावना दुखवल्यात, तो आडांचोट पेंटर काम करणारा माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे तेच घरोघरी येऊन जय भीम घालून जय लहुजी घालून जय भीम जय श्रीराम म्हणणारा हा कार्यकर्ता अर्बन नक्षलवादी असू शकतो का? हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमसैनिक तिथं कुठेतरी एक बाथरूम साफ करायला होता हा खासदार, अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल झालेला, नांदेडचं मागे झालेलं प्रकरण, परभणीला झालेलं प्रकरण, संविधान झालेलं तर पण लाज वाटायला पाहिजे. संविधान सांभाळण्यासाठी उभा राहिलेला मनुवादी विचारसरणीचा, याचा मी जाहीर निषेध करतो. याला जर वक्तव्य केलं त्यांना पाठीमागे घ्यावं, आपले पाय स्थरण घेऊन आपण ज्या जागेवर होतो त्या जागेवर आपण राहावं, एवढं बोलून जय भीम.
जे हिंगोलीचे खासदार होता हेमंत पाटील, ते जर भीम सैनिकाला जर नक्षलवादी म्हणत असेल तर ते आम्ही जर नक्षलवादी असतो तर सहासष्ट एकर वसमत तालुक्याची जमीन याने स्वतःच्या नावावर केली नसती, इथं दलित वस्ती बसविली असती. असा जर नेता जर आमच्या वसमत शहर शहरामध्ये दुसरी बार येईल तर त्याच्या तोंडाला काळा भरविण्यात येईल. ती याची दक्षता घ्यावा हेमंत पाटीलना. हेमंत पाटलाचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
हे होते आंबेडकरी पॅन्थरचे कार्यकर्ते आणि हेमंत पाटलांनी जे केलेलं वक्तव्य आहे की अर्बन नक्षलवादी आणि अर्बन नक्षलवादी कसे असते या आंदोलनाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. जोपर्यंत हेमंत पाटील हे वक्तव्य मागे घेत नाही तोपर्यंत आंबेडकर समाजामध्ये संतापाची लाट आहे. दुसरा विषय आहे की जे काल विधान विधान भवनामध्ये जे काय जनसुरक्षा विधेयक पारित केलेलं आहे त्या जनसुरक्षा विधेयकाचं पहिलं पाऊल हेमंत पाटील यांनी टाकलेले असे या कार्यकर्त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. जोपर्यंत हेमंत पाटील हे वक्तव्य मागे घेत नाही तोपर्यंत हेमंत पाटील यांना हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवू देणार नाही असं या पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. एकंदरीत पाहता जोपर्यंत त्यांचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत हे कार्यकर्ते शांत बसणार अशी भूमिका या ठिकाणी कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. पाहत राहा लोकपरिवर्तन न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.